आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने खारं वांगं मी कसं बनवणार आहे. हे खारं वांगं जेवढं छान चमचमीत दिसायला छान दिसत आहे तेवढं चवीलाही खूप टेस्टी आहे. ही रेसिपी मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या चॅनलवर मी आधी एक रेसिपी शेअर केली आहे वांग्याची, काळ्या मसाल्याचं भरलं वांगं, तेही तुम्ही जाऊन बघू शकतात. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वात आधी आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. एक वाटी मी इथे शेंगदाणे घेतले आहे. व्यवस्थित याला भाजून घ्यायचं आहे. असे डाग पडले म्हणजे समजायचं की शेंगदाणे इथे भाजले आहे. याला मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. आधी थंड करून घेतलं आहे. त्याच्यात मी घातलं आहे एक वाटी भरून कोथिंबीर घातली आहे, 3-4 कढीपत्त्याची पानं घातली आहे, भरपूर असा लसूण आणि एक हिरवी मिरची घातली आहे. तुम्ही अजून मिरचीचा वापर करू शकता जर तुम्हाला अजून झणझणीत हवं असेल तर. मिरची आपण इथे तोडून घालूया. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा जिरे घातले आहे आणि चवीनुसार मीठही घातलं आहे. हे वाटणामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, कोरडंच वाटायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथे घेतली आहे एक पाव vangi, अशा पद्धतीने घ्यायची आपल्याला. आता आपण ते कापून घेऊया. खालच्या बाजूचं देठ काढून घेतलं आहे मी आणि असे 4 भाग करून घ्यायचे आपल्याला. पूर्ण चिरायचं नाही आपल्याला, अशा 2 अशा चिरा मारायच्या आहे फक्त वांग्याला, जेणेकरून याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केले ते भरू शकू अशा पद्धतीने. आणि लगेचच याला पाण्यात टाकायचं आहे, नाहीतर vangi काळी पडतात. vangi स्वच्छ धुवून झाल्यानंतर vangi आतून चविष्ट लागण्यासाठी मी आतूनही मीठ आणि हळद लावणार आहे, जेणेकरून जे वांग आहे आतून बेचव लागणार नाही. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं आहे ते व्यवस्थित भरायचं आहे. याच्यामध्ये भरपूर वाटण भरायचं आहे, गच्च असं भरायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. अजिबात कंजूसी करायची नाही वाटण भरण्यामध्ये, जेवढं बसेल तेवढं वाटण आपण याच्यामध्ये भरणार आहोत आणि असं दाबून घ्यायचं आहे. अशीच आपण सगळी vangi भरून घेऊया. सगळी vangi इथे भरून झाली आहे आणि थोडं वाटणही उरलं आहे, याचाही आपण नंतर वापर करणार आहोत. कढईमध्ये मी 3 चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा फोडणीसाठी जिरे घातले आहे, कढीपत्त्याची पानं घातली आहे 10 ते 12. त्यानंतर तेलामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे, त्यालाही व्यवस्थित परतून घेऊया. याच्यामुळे खूप छान चव येते वांग्यांना. थोडी हिंग घातली आहे. परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा मी ते हळद घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे आणि अर्धा चमचा काळा मसाला घातला आहे. मसाल्यानं लगेचच परतायचे, जळू द्यायचे नाही. आता आपण जे vangi भरली होती ती टाकूया याच्यामध्ये आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. याला सगळा मसाला लागला पाहिजे व्यवस्थित. आणि थोडं पाणी घालून आपण याला 2 ते 3 मिनिटाची वाफ देणार आहोत.
अर्धा ग्लास एवढं पाणी घातलं आहे मी इथे आणि आधीच आपण इथे मीठ टाकलेलं आहे वाटणामध्ये, त्याच्यामुळे मी इथे परत मीठ टाकणार नाही आहे. आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटाची वाफ देऊया याला. 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर पाणीसुद्धा आटलं आहे आणि vangi थोडी शिजली आहे. अजून आपण याला शिजवणार आहोत. आपलं जे वाटण राहिलं होतं ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. वाटण टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत अर्धा ग्लास एवढं. तुम्हाला जर कोरडं खायचं असेल तर तुम्ही असं कोरडंही त्याला एक वाफ देऊ शकतात, पण मी थोडं पाणी घालणार आहे. थोडी हलकी ग्रेव्ही करणार आहे मी याची. पाणी घालून आपण याला पुन्हा 3 मिनटं शिजवून घेऊया. झाकण ठेवून आपण याला 3 मिनिटाची वाफ देणार आहोत, जेणेकरून ही आपली छान ग्रेव्ही तयार होईल आणि vangi व्यवस्थित शिजतील. वाफ दिल्यानंतर तुम्ही पाहू शकतात वांग्यांना छान तेल सुटलं आहे, छान ग्रेव्ही इथे तयार झाली आहे आणि vangi पण व्यवस्थित शिजली आहे. तुम्ही पाहू शकतात. अगदी सोपं आहे बनवायला. एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आपण याला. आधी मी याची ग्रेव्ही काढून घेणार आहे आणि त्याच्यावरती मी vangi ठेवणार आहे. हे बघा vangi किती छान दिसत आहेत, व्यवस्थित शिजली आहे, किती सुंदर दिसत आहे आपलं हे गावरान पद्धतीने बनलेलं खारं वांग. तुम्ही अशा पद्धतीने खारं वांग नक्की एकदा बनवून बघा, खूप छान लागतं. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे असे छान छान आणि स्वादिष्ट रेसिपीज बघायला मिळतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.